भातकुली तालुक्यात गेले सतरा दिवस दंडी मारून बसलेल्या पावसाने दमदार पुनरागमन केले. अनेक दिवसांच्या विश्रांतीनंतर तालुक्यात पावसाने दमदार हजेरी लावल्यामुळे पिकांना देखील संजीवनी मिळाली आहे. जूनच्या पहिल्या तीन आठवड्यात पावसाने अधूनमधून हजेरी लावली. त्यामुळे खरीपाची पेरणीही सत्तर टक्के पूर्ण झाली. परंतु जूनच्या तिसऱ्या आठवड्यापासूनच पावसाने दंडी मारली. त्यामुळे लाखो हेक्टरमधील पिके संकटात सापडली. काही शेतकऱ्यांनी तर पिके सावरण्याची शक्यताच नसल्याने दुबार पेरणीची तयारीही केली होती. काही शेतकरी सिंचनाच्या आधारे पिके वाचवण्याचा प्रयत्न करतानाही दिसले. कोरडवाहू शेतीमधील पिकांसाठी मात्र शेतकरी आकाशाकडे टक लावून पाहत होते. अखेर शनिवारी पावसाने तालुक्यात पुनरागमन केले. त्यामुळे लाखो हेक्टरमधील पिकांना दिलासा मिळाला. भातकुली तालुक्यातील काही भागात अतिवृष्टी झाली. वाठोळा, शुक्लेश्वर, निरुड गंगामाई, सोनारखेडा, ढंगारखेडा, आसरा, बोरखडी, म्हैसपूर, मधलापूर, खोलापूर परिसरात पावसाचे प्रमाण सर्वाधिक राहिले. त्यामुळे पिकांना आधार देणारा पाऊस पडला. गावालगत असलेल्या कसारा नाल्या पात्रांचे पाणी शेतकऱ्यांच्या शेतामध्ये घुसल्याने शेतकऱ्यांचे अतोनात नुकसान झाल्याचे चित्र सुद्धा पाहायला मिळाले. कसारा नाल्यालगत असलेल्या शेतकऱ्यांची स्थिती बिकट असून प्रशासनाने पंचनामा करून शेतकऱ्यांना आर्थिक मदत देण्याची मागणी परिसरातील शेतकऱ्यांनी केली आहे. सपना कोलटेके, विदर्भ न्यूज, भातकुली.